नॉमिनेशन टास्क सुरू होताच सूरजची सुरू झाली आहे लर्निंग. DP आणि Paddy करतायत मदत. Bigg Boss Marathi season 5 सुरू झालेला आहे आणि सुरू होताच पहिल्याच आठवड्यात Bigg Boss ने दिले घरच्यांना नॉमिनेशन टास्क, ज्यानुसार आता कोणी एक सदस्य घराच्या बाहेर होणार आहे. अशातच सूरज आहे तो Bigg Boss च्या घरात एक नवीन शब्द शिकताना दिसत आहे. सूरज शिकतोय की नॉमिनेशन नेमकं म्हणायचं कसं आणि कोणाला नॉमिनेट करायचं असेल तर नॉमिनेट हा शब्द कसा वापरायचा. त्याला हा शब्द उच्चारताना त्रास होताना दिसतोय तर त्याला धनंजय आणि Paddy मदत करताना दिसत आहेत. यातच छोटा पुढारी सुद्धा त्याला मदत करायला जातो आणि स्वतः शब्दांचा गुंता सोडवत बसतो. तेव्हा DP आणि Paddy मदत करतात सूरजला हा नवीन शब्द शिकण्यासाठी नॉमिनेशन. आता बघणं असणार आहे महत्त्वाचं की नॉमिनेशन टास्कमध्ये कोणाला नॉमिनेट करताना काय रिझन देतोय सूरज आणि कसा करतोय नॉमिनेट या शब्दाचा उच्चार. सूरजच्या लर्निंगवर आणि सोबतच त्याच्या Bigg Boss च्या घरातील खेळावर तुमचं काय म्हणणं आहे कॉमेंट करून नक्की सांगा. टेलिव्हिजन विश्वातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Telly Gappa ला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.